काय नाही. हाय गाईज, तर सकाळी माझ्या मुलांना व्हिडिओ काढायला मला मदत करे म्हणले मी, म्हणजे करत जा म्हणून त्याला असं म्हणले. मी एकटीच धडपडते, एकटीला हेल्प कोण करीत नाही मदत, म्हणून मी त्याला म्हणले व्हिडिओ काढायचा. तर त्यांनी वेगळाच माझा व्हिडिओ बनवला. आता बघा, आजार पाणी असल्यावर माणसाला कसं असतं, तब्येत ठीक नसल्यावर नाही का, जरा लेट उठल्यावर जरा सगळेच कामं रखडून राहतात. तर उशिराने उठल्यामुळं जरा कामात माझी झाली हाय गे. तर माझा लगेच व्हिडिओ बनवून त्यांनी तसं टाकलं आहे त्यांनी. तर तुम्हाला दाखवते, आता सगळं काम उरकलं आहे. तर आता किती दीड वाजल्यात, तर आता काम उरकलं आहे, अजून हे केलं नाही जेवण बिवण. तर लगेच माझा व्हिडिओ तसं त्या बनवून बनवलेला त्यांनी टाकलं आहे. तर तुम्हाला दाखवते किती काम केले मी. का इथलं इथलं झालं आहे सगळं क्लीन. आणि आतमध्ये बघा, इथं भांडे दाखवले होते, भांडे घासले, सगळं काम उरकलं, फरशी पुसून घेतली आणि परत किचनचं सगळं काम उरकलं, भाकरी केल्या भाकरी केल्या आणि वरण बनवलं. आता जेवण करायचं अजून बघा भाकरी केल्या. आता चपात्याचं दाखवत होता नाही का तो, तरी चपाती का झाली अशी तर तुम्हाला सांगते. चपात्याचं पीठ मळायला घेतले तर दोन चार चपात्याचंच पीठ होतं. तर चपात्याचं पीठ थोडंच असल्यामुळं मला पाणी मळायला घेतले, पण पाणी त्याच्यात जास्त पडलं. जास्त पडलं म्हणजे एकदमच असं अंग थरथर करायला होतं ना, तब्येत ठीक नसल्यावर जरा. तर त्यांनी काय केलं, काय म्हणते ते मग, तर त्यांनी दाखवलं. तर ती चपात्याला पीठ मळल्यावर काय झालं माहिती आहे का तुम्हाला? तर ते पीठ मळले आणि पाणी जास्त पडल्यामुळं आता पीठ बी संपलं. त्याच्यात दुसरं पीठ टाकून मळावं म्हणलं तर पीठ बी संपलं आणि पिठाचा असा लचका झाला. मग आता मला डोकंच चाललं ना, एकतर उभं राहावं वाटणार किचनपाशी. तर मी काय केलं मग त्याच्यात तेल लावलं आणि हातावर थापले चपाती, लाटताच येईना ना. आता ज्वारचं पीठ तर कसं लावायचं त्याला. मग ते तव्यावर टाकले तर ती पलटी करायला येईना. मग ते तवा तापलेला गरम झालेला, तर ती पलटी करायला गेले तर ती करपून बसलं आणि चिटकलं चपाती तशीच. काय त्या ब चपातीला होलं होलं पडले होते. आणि नेमकं त्याने व्हिडिओ काढायचं त्या टायमाला आजच असं झालं माझ्या हातानं. पण तेवढी बी मी रदाळी नाही. तर त्यांनी एक असं दोन करून सांगितले, मला तब्येत ठीक नसल्यामुळं माझं असं झालेलं. तर तुम्ही म्हणशाल की बघा मावशी किती हे राहते म्हणशाल असं, म्हणून मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवा म्हणून मी बनवले. तर आता मला जेवायचा टाईम झाला आहे, तर जेवायला आणते मी. दोनच मिनटं थांबा, भूक लागल्या, बोलत बोलत जरा व्हिडिओ बनवते मी.
हां, तर तुम्हाला सांगायचं होतं, यूट्यूबवरून असे ऑप्शन येतात का की दररोज साडी वेगळी, व्हिडिओ बनवायची जागा वेगळी. आता दररोज कुठं फिरायचं सांगा, आपल्याकडं काय गाडी का घोडी, रानात कुठं जाऊन दुसऱ्याच्या व्हिडिओ बनवायचं. तर तो म्हणतो की साडी पण वेगळ्या चेंज करायच्या, वेगवेगळे व्हिडिओ बनवायचे असं म्हणतोय. असे कसे नियम आहेत सांगा. आता एक एक साडी काय रोजचं अशा किती माणसाकडे साड्या राहणार आहेत? दहा राहतील, पंधरा राहतील, नंतर काय करायचं मग, कुठून आणायचं एवढ्या साड्या? गोरगरिबाला एवढं परवडत नाही साड्या आणायला की दररोज नवीन साडी नवीन वेगळं वेगळं बनवायला एवढं नाही जमत. तर ते असे नियम अटी लागू करू नका यूट्यूब फॅमिलीला, माझं एवढं सांगणं आहे. काय गलत होत असेल तर क्षमा करा आणि माझी व्हिडिओ जास्त पुढं पार्सल करा, कारण की मी मेहनत करते, मला मदत नाही कुणाची, हेल्प नाही कुणाची व्हिडिओ बनवायला, तर मी बनवते. तर हाय त्याच्यात गरिबीत मला मानून घ्या, एवढी माझी कृपा करून सांगणं आहे की माझी चुकी होत असेल. शॉर्ट व्हिडिओवर मी व्हिडिओ बनवत होते, आता ते बंद केले मी आणि आता लाँग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर थोडीशी दक्षता घ्या आमची पण. व्हिडिओ बनवायचं कारण की तेच अशा अटी नियम भरपूर झाल्यात माझ्या ह्याच्यात. मलाच मॅसेज येतात का दुसऱ्याला येतात का नाही माहिती, मला दुसऱ्याचं काय घेणं देणं, त्यांचे मस्त पुढं जातात. जरा एखादा व्हिडिओ जरी एक एक फोटो जरी टाकला ना त्यांचा तर ते फार वर पाचवत्यात, यम लागतो. आमच्या व्हिडिओला काय महागड फाईलमध्ये सगळ्याच्या खाली झाकून ठेवतात का काय यूट्यूब फॅमिली, मला ते कळतच नाही. तर एवढं सांगणं की एवढे अटी नियम करू नका. नवीन साडी तर कुठून आणायची दररोज, आपल्या हाय त्या परिस्थितीतच काढते. आता आंघोळ केल्यावर माणसाला दररोज वेगळं साडी जमते का? आता आजची साडी आज नाही उद्या नाही घातली, परवा घालतेच की माणूस ती. आणि एवढ्या अटी तुमच्या कसं करायचं गोरगरिबांनी सांगा. तर मला एवढं सांगायचं होतं बस. मी आता जेवण करते, या जेवायला तुम्ही पण. आता डाळ भाकर केली, तर जेवण करते मी आता. भरपूर अटी नियम तुम्ही माझ्या एकीच काबर केल्यात असं मला ते म्हणायचे. बोलता बोलताच मला घाम आला. आता ही साडी मी घातली, कुठं घालायला जायचे सांगा, घरातच बसायचे ना. काय कामाला चालू माणूस किंवा बाहेर कुठं चाललं तर माणूस घरातली साडी घालतं. तर तेवढी ऐपत बी नाही की माझी सारखी आता प्रत्येक सणाला साड्या घ्यायची हाय, तसंच आपलं हे करायचे माझ्या साड्यावर. जेवण करायला चपातीचं दाखवत होतं, हे ही चपाती जाड झालीत ना तर मी असं हातावर थापून केल्या चपात्या, पीठच नव्हतं थोडं पण, आणि मग लाटायला पण पीठ राहिलं नाही, लईच पातळ झालं, माझ्या हाताने गलती झाली. तर काय करणार मी, त्यांनी तसं काढला व्हिडिओ माझा.
जाड झाल्यात, मला पण नाही आवडत जाड <laughs> तेवढं जाड. पण माझ्या भाकरी ते असतात मीडियम असतात, लय जाड नाही पातळ नाही, पण चालते की. हे जेवण करायला छान झालं वरण. भातासंग वरण, पण मला भात नाही आवडत. हाय भात, पण मला भात गिळवतच नाही नरड्यात. भाकर किंवा चपाती खाते मी. तर चपाती संग चहा बरोबर चपाती चांगली लागते, पण आता चहा बी नाही केलेला. किती कामं केली मी, भरपूर कामं केलं सकाळपासून मी. किती काम करायचं एकट्यानं सांगा आता. तब्येत बरी नसताना सुद्धा एवढे काम करते हो मी. आणि शरीर दिसतं तुम्हाला काय, आतून खोकं नुसतं खोकं ठासून आजार काय पण येतात. आता काल अचानकच दम लागायला लागला मला, सारखं सारखं श्वास मोठ्याने घ्यायला लागलं, असं करायला लागायला लागलं सारखंच. म्हणलं चारणाची कोंबडी बारणाचा मसाला होईल, म्हणलं आपण शंभर दोनशे वाचवायला जावं, जास्तच आजार झाल्यावर काय करायचं. मी त्यांना म्हणलं घाय घाईनं चला पहिलं दवा दवाखान्यात संध्याकाळच्याला. अगोदर विचारलं त्यांनी दवाखान्यात चल, तर मी म्हणलं नको. आणि नंतर मग मी गॅसवर स्वयंपाक करायला गेले तर मला लई कसं व्हायला लागलं, दम लागल्यागत म्हणलं. आणि परवा डोकं दुख काय हे सारखंच कंबर दुख, पाय पोरटा दुख, आणि कायमस्वरूपी मला सारखं व्हायला लागलं. आणि यात घरच्याच मुळं हो, घरच्याच टेन्शनमुळं. आणि त्याला नाही करावं तर स्वयंपाक पाणी, त्याला गोळ्या द्याव्या लागत्या टायमावर पोराला, त्याच्यामुळं धावपळ होती माझी. कधी लवकर कामं उरकतात, कधी उशिराने. आता उशिरा बरं नसल्या लवकर उठणं होत नाही बघा, मला सात आठ तर वाजतात उठायला. मग आता पोरींचं उरकायला लागतं. आता त्या गेल्या शाळेमध्ये पोरी, तर दहा वा किती आता पाच सात तास करून नसतं करायला. मग मी मोकळ्या अंगी करते, ते असल्या लय घाई गडबड, त्याला दाबता दाबण्यातच माझा टाईम जातो. हे करू नको म्हणतं ते करतच राहतात सारखं, हे नको करू तर ते करणारच. मारामारी पाडाझडी सगळं घरामध्ये राडा करून ठेवतात, मग मला ते उरकायला लागतं. त्याच्यामुळे होती माझी धावपळ. आता काय करू, धावपळ बी झाले, आजारी बी झालं, काय झालं तरी मलाच करणं आहे, दुसरं कोणी येणार आहे का करायला, नाही ना. मग होतं तसं जरा मागं पुढं काम, तेवढं त्यांनी लगेच पटकन दाखवायला निघाले. काय करू मी तर. यूट्यूबच्या लय अटी नियम सांगत्यात.
इथं एका जागेवर व्हिडिओ काढायचं नाही. तर जे आमची घरची परिस्थिती आहे ते दाखवते मी. काय असं गिरवाने आपल्याकडे काय नसलं तर हाय म्हणून सांगत नाही. साधं सिंपल आम्ही राहतो तर साधं सिंपलच माझे व्हिडिओ, असं फॅशनवाले व्हिडिओ नाही बनवत मी अजून. म्हणजे नाहीच असं की आपण ब्युटी पार्लर जायचं, ते चेहरा धुवून यायचा आणि मग हे करायचं, तसलं नाही. आज आपण हे असलं हे काय करीत नाही तसलं. आता तर वय झाले सोडा, पण पहिल्यापासूनच नाही तसलं काय केलेलं मी. ब्युटी पार्लरला जायचं ते तसलं केलं नाही मी. कुठून करणार? दलिंद्री पाचवीला पुजलेली आहे आपली गरिबी. नुसतंच मोठेपणा काय नाही जीवनात येऊन, फक्त काही हे जे राहतोय ना एवढंच आहे, दुसरं काय नाही. त्याच्यावर बी मरणाचं लोन आहे अजून, ते फेटता फेट नाही, ते दवाखाना संपणार माझ्या मागचा, तर बाकीचं कुठून होणार आहे काय, नाही का? छान झाल्या डाळ मस्त, पटापट खाऊन घेते. या तुम्ही पण दुपारचं जेवायला, आता दोन वाजत आल्या, तुम्ही कधी जेवणार? जेवायला या. बाय. एवढं बोलून मी बंद करते. आता मला लागले भूक, बोलत बसून माझं पोट रिकामं पटापट खाऊ वाटते मला. तर बाय. लाईक करा, स सबस्क्रायबर करायला विसरू नका. हाय तसे मोडके तोडके व्हिडिओ माझी बनवते. साडी जुनी असली तर काय झालं, व्हिडिओ बनवलं मग काय त्याच्यात काय, आपल्याला कुठं फिरायला जायचं का, नाच करायला जायचं कुठं, साध्या सिंपल ह्याच्यात मी बनवते व्हिडिओ. तर एवढे आठी नियम करू नका व्हिडिओ फॅमिली, जरा पार्सल करा पुढं माझा पण व्हिडिओ. एवढं बी अंत नाही नसतो बघायचा. आम्ही धावपळ करते, व्हिडिओ बनवते, घरचं काम करून सगळं काहीतरी होईल म्हणून करते का नाही सांगा बरं. तर हेल्प मला तेवढी सगळ्यांनी करा मदत, माझे व्हिडिओला लाईक कमेंट करा, एवढं सांगणं माझं. बाय.